आपल्याला कधीतरी चक्कर ही आलेलीच असते. आपल्या सभोवतालच्या वस्तू ह्या फिरतायत असे आपल्याला त्यावेळेला चक्कर येत असताना वाटत असते. ही चक्कर येण्याची कारणे देखील वेगवेगळी असतात आणि प्रत्येक वेळीच आपण डॉक्टरकडे जातो असं नाही. आपण थोडेफार घरगुती उपाय करतो आणि त्याचे कारण जर गंभीर असेल तर अशा वेळी आपण डॉक्टरकडे जात असतो. तर आज आपण चक्कर येण्याची काय काय कारणे आहेत याविषयी सविस्तर वर्णन बघूया. तसेच चक्करवर आपण घरगुती काय उपाय करू शकतो किंवा चक्कर आल्यावर आपण त्वरित काय उपाय करायला हवे हे देखील बघूया. पण काही अवस्था अशा आहेत की ज्यामध्ये आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यकच आहे. चक्कर आल्यानंतर वेगळी त्याबरोबर कोणती लक्षणे निर्माण होतात की जेव्हा आपल्याला आवर्जून डॉक्टरांचा सल्ला हा घ्यावाच लागतो, त्यावेळेला घरगुती उपायांवर आपण डिपेंड राहायला नको. तर आज आपण सविस्तर याविषयी वर्णन बघूया. नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करते आहे. Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वप्रथम बघूया की चक्कर येण्याची काय काय कारणेही असू शकतात. भूक लागणे, ज्या वेळेला आपल्याला खूप जास्त प्रमाणात भूक लागते त्यावेळेला आपल्याला चक्करही येत असते. खूप जास्त प्रमाणात काम करून थकले असेल तेव्हा देखील आपल्याला चक्करही येऊ शकते. अतिश्रमाची कामे केल्यानंतर आपल्याला हा थकवा जाणवतो आणि त्यावेळेला चक्कर हे येऊ शकते. रक्तातील साखरेचे प्रमाण ज्या वेळेला खूप कमी होते त्यावेळेला देखील चक्कर येत असते. रक्तामधील हिमोग्लोबिनचे प्रमाण जर सामान्यपेक्षा कमी असेल तेव्हा देखील वारंवार चक्कर येण्याचे लक्षण हे जाणवू शकतात. मेंदूचे विविध विकार जसे स्ट्रोक किंवा ट्यूमर असणे किंवा मेंदूचे इतर जे विकार आहे अशामध्ये देखील वारंवार रुग्णाला चक्कर ही येऊ शकते. मानसिक कारणे देखील आहेत जे जेव्हा वारंवार व्यक्तीला चक्कर ह्या येत असतात, जसे की चिंता, भय, नैराश्य किंवा वारंवार क्रोध करणे, सतत उलट्या होणे, सतत जुलाब होणे यामुळे देखील शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि व्यक्तीला चक्करही येऊ शकते. कानामध्ये आपल्या छोटे हाड असतं आणि त्या हाडामध्ये एक पाण्याची लेवल असते. त्या पाण्यामुळे, त्या हाडांमुळे आपल्या शरीराचे संतुलन हे केले जाते. आणि ज्या वेळेला आपल्याला कानामध्ये कोणत्या प्रकारचं इन्फेक्शन होते किंवा सततची सर्दी होते किंवा सर्दी खूप दिवसपर्यंत टिकून राहते, अशा वेळी देखील व्यक्तीला वारंवार चक्कर ह्या येऊ शकतात. चक्कर येण्याचे काही गंभीर कारणे देखील आहे, जसे हृदयविकार आहे. हृदयविकाराचा झटका येत असताना व्यक्तीला चक्कर येऊ शकते.
किंवा ब्रेन ट्यूमर आहे, जेव्हा व्यक्तीला स्ट्रोक येतो त्यावेळी देखील चक्कर येते. तर काही औषधांच्या साईड इफेक्ट म्हणून देखील चक्कर ह्या येत असतात, जसे की विशिष्ट प्रकारचे अँटीबायोटिक आहे, पेन किलर आहे, यामुळे व्यक्तीला चक्कर ह्या येऊ शकतात. दीर्घकालीन आजार असेल, आजार जुना असेल, व्यक्ती बेडवर पडून असेल तरी देखील व्यक्तीला अशक्तपणामुळे चक्कर ह्या येत असतात. अतिप्रमाणात व्यायाम केले, अतिप्रमाणात श्रम केले किंवा अति उन्हामध्ये काम केले किंवा उष्णतेजवळ काम केल्याने देखील व्यक्तीला चक्कर ह्या येऊ शकतात. स्त्रियांना जेव्हा मेनोपॉज चालू होतो त्यावेळी देखील स्त्रियांमध्ये चक्कर येण्याचे प्रमाण हे वाढलेले आढळते. खूप जास्त जलद किंवा खूप खोल जर श्वास आपण सतत घेत राहिला तेव्हा देखील व्यक्तीला चक्कर ही येत असते. कोणत्याही प्रकारचा जेव्हा रक्तस्राव होतो, एखादी जखम झाली असेल आणि त्यामुळे जर शरीरातून खूप जास्त प्रमाणात रक्तस्राव होत असेल त्यावेळी देखील व्यक्तीला चक्कर येते. रक्तस्राव हा बाह्यतःही असू शकतो, तसेच अंतर्गत शरीर अंतर्गत देखील रक्तस्राव असू शकतो. जसे शरीराच्या आतमध्ये एखादी जखम झाली असेल आणि रक्तस्राव हा होत असेल त्यावेळेला देखील व्यक्तीला चक्कर ही येऊ शकते. स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या वेळी देखील रक्तस्राव जर प्रमाणापेक्षा जास्त झाला त्यावेळेला स्त्रियांमध्ये चक्कर येण्याचे प्रमाण वाढलेले आढळते. शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाला तरीसुद्धा व्यक्तीला चक्कर ही येऊ शकते. तर अशा प्रकारे विविध कारणांमुळे आपल्याला चक्कर ही येऊ शकते. मग अशी चक्कर आल्यास आपण काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा काय घरगुती उपाय करायला पाहिजे हे बघूया. चक्कर येत असल्यास ज्या कारणामुळे चक्कर येते त्या कारणांपासून त्वरित लांब जावे. म्हणजे जर अतिश्रम केल्याने जर चक्कर येत असेल तर आपण श्रम करणे टाळावे, व्यक्तीला शांतपणे बसवावे किंवा झोपवावे. उष्णतेमुळे किंवा उन्हामुळे जर व्यक्तीला चक्कर येत असेल तर त्याला थंड ठिकाणी न्यावे, सावलीमध्ये न्यावे. चक्कर येत असल्यास अचानकपणे करणाऱ्या हालचाली ह्या टाळाव्या. पुरेसे द्रव किंवा ज्यूस असे व्यक्तीला द्यावे. चक्कर वारंवार येत असेल तर दारू, तंबाखू यांचे जे व्यसन आहे हे त्वरित बंद करावे. वारंवार जर चक्कर येत असेल तर आपल्यामध्ये हार्मोनल चेंजेस आहेत का, हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी आहे का किंवा रक्तातील साखरेचे प्रमाण कमी आहे का याकडे नक्कीच लक्ष द्यावे आणि त्याप्रमाणे आपला आहार आणि विहार ठेवावा. जास्त तणाव घेणे टाळावे किंवा असे तणावाचे काम करणे टाळावे. सकस आणि पौष्टिक असा आहार घ्यावा.
चक्कर जर वारंवार येत असेल तर नियमित विश्रांती अशी घ्यावी. चक्कर जास्त येत असल्यास जास्त प्रमाणात औषधी घेणे टाळावे किंवा औषध घेताना डॉक्टरांचा सल्ला घेऊनच औषधी घ्यावी. चक्कर वारंवार येत असल्यास गाडी चालवणे, धावणे, पळणे किंवा व्यायाम करणे तसेच मशीनवरचे काम करणे टाळावे. जेवणाची, झोपेची वेळ नियमित ठेवावी, जेणेकरून आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाण हे कमी होणार नाही, तसेच पाण्याचे प्रमाण देखील कमी होणार नाही. कानामध्ये इन्फेक्शन झाले असेल किंवा जुनाट सर्दी असेल तर त्याच्यावर लगेच असे उपचार करावे, जेणेकरून त्यामुळे आपल्याला चक्कर येऊ नये. स्त्रियांमध्ये जर रक्तस्राव मासिक पाळीमध्ये जास्त प्रमाणात होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला त्वरित घ्यावा. अंतर्गत किंवा बाह्यतः कोणत्याही प्रकारचा जर रक्तस्राव जास्त होत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. पेन किलर, अँटीबायोटिक किंवा इतर कोणतेही औषधे मनाने घेण्याऐवजी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे. तर अशा प्रकारे आपण चक्कर आल्यावर उपाययोजना करू शकतो. पण काही वेळेला काही गंभीर कारणे देखील आहेत ज्यामुळे आपल्याला चक्करही येत असते. त्यावेळेला घरगुती उपायांवर अवलंबून न राहता त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मग असे कोणते इतर लक्षणे आहे की त्यावेळेला आपण त्वरित डॉक्टरांकडे जायला हवे? चक्कर येत असताना जर दुहेरी दृष्टी येत असेल, म्हणजे व्यक्तीला दोन दोन दिसत असेल, तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्यावा. चक्कर येण्याबरोबर जर जुलाब होत असेल आणि उलट्या होत असेल तर अशा वेळी देखील त्वरित डॉक्टरांकडे जावे. चक्कर येण्याबरोबर जर व्यक्तीला ताप असेल अशा वेळी लगेच डॉक्टरांकडे जावे. तसेच चक्करबरोबर जर बधिरता कानामध्ये आली असेल तेव्हा देखील लगेच आपण डॉक्टरांकडे जायला हवे. डोकेदुखी, छाती दुखणे किंवा शुद्ध हरपणे, बेशुद्ध पडणे यावेळी देखील लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अशा वेळी घरगुती उपाय करू नये. चक्कर येण्याबरोबर जर हातापायांच्या हालचाली जर व्यवस्थित होत नसेल यावेळी देखील त्वरित डॉक्टरांकडे जावे. तर अशा प्रकारे चक्कर येण्याची वेगवेगळी कारणे आहेत आणि त्यावर आपण थोड्या प्रमाणात घरगुती उपाय करू शकतो. परंतु चक्कर येण्याचे जर गंभीर कारण असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.